तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. बाजारात येत आहेत रंगीत सोयाबीन. गुलाबी आणि हिरव्या रंगाचे सोयाबीन घेण्यास सोया प्लांटचा नकार. रंगीत सोयाबीन निघाल्यास दिगच रद्द. अखेर वंचित शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळणे सुरू. तहसीलकडून ई केवायसी पूर्ण, महसूल विभागाचे पत्र. बाजारात हिरव्या मिरचीचे दर कोसळले, तोडणीचा खर्चही निघेना. भाव पडल्याने मिरची उत्पादक शेतकरी अडचणीत. तोडणीची मजुरी आठ रुपये प्रति किलो. पारोळ्यात ज्वारी खरेदीत चारशे शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. चारशे शेतकऱ्यांची ज्वारी मोजणी होण्याची शक्यता. कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजारांची मदत. सरकारकडून एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटींची तरतूद, दोन हेक्टरची मर्यादा. सततच्या पावसामुळे शेतांमध्ये वाढले तण, वापसा नसल्याने कामे रखडली. पिकांची प्रकाश संश्लेषणाची प्रक्रियाही थांबली. दूध अनुदानात गोकुळ राज्यात तिसरा, पंचेचाळीस हजार उत्पादकांना लाभ. दुसऱ्या टप्प्यातील माहिती उद्यापासून भरणार. अतिवृष्टीमुळे चार हजार हेक्टरवर नुकसान, शेतकरी संकटात. पंचनाम्यात पावसाचा अडथळा, मदतीकडे बळीराजाचे लक्ष. यंदा श्रावण महिन्यात पाच सोमवार, बहात्तर वर्षानंतर दुर्मिळ योगायोग. देशात मका आयात करू नये, माजी खासदार राजू शेट्टी यांचे केंद्रीय मंत्र्यांना निवेदन. अतिवृष्टीने शेतीची कामे ठप्प, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोयाबीन पिवळे पडण्याच्या मार्गावर. टोमॅटोने केले डोळे लाल, आता मात्र भाव उतरणार. बजेटवर परिणाम, अन्य ठिकाणांहून आवक सुरू होणार. उभी पिके भुईसपाट, शेतातच सडली अन पिवळीही पडली. उमरेड तालुक्यात अतिवृष्टीचा दुहेरी फटका, नदीकाठालगतच्या पिकांची नासाडी. संत्र्याला पंचवीस ते पन्नास रुपयांपर्यंत तर मोसंबीला साठ रुपये दर. संत्रा मोसंबी कलमांचे भाव घसरले. आता ज्येष्ठांसाठी कल्याणकारी महामंडळ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा, विविध योजना राबवणार. रेशन कार्ड केवायसी साठी रात्रीच्याही रांगा, नेटवर्क समस्या, दुकानदारांचाही निघतोय घाम. सर्व्हर बंदमुळे जिल्ह्यात धान्य वाटप ठप्प, लाभार्थ्यांच्या तक्रारी. जुलै महिन्यातील धान्य ऑगस्टमध्ये देण्याची मागणी, ग्राहकांचा दुकानदारांशी वाद. चार लाख हेक्टर सोयाबीन धोक्यात, जिल्ह्यात दोन लाख शेतकरी चिंतेत. पंधरा वर्षापासूनचा सोयाबीनचा ग्रीन बेल्ट अडचणीत. यंदाही कर्ज वाटपात राष्ट्रीयकृत बँका मागेच. आतापर्यंत एक्केचाळीस टक्के पीक कर्ज वाटप. सव्वीस हजार शेतकऱ्यांना एकशे छप्पन्न पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपयांचे वाटप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.